मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सरकार गंभीर नसून नुसती तारीख पे तारीख चालू आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर खेळविण्याचा प्रकार राज्य सरकार करत असून राज्य सरकारनं आता मराठा समाज बांधवांची सत्व परीक्षा घेऊ नये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाख लोकांच्या सभेत छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आरक्षण देण्याचं वचन दिलं आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं, आम्ही खंबीरपणे सोबत त्यांच्या राहू. वेळ पडली तर मराठा आरक्षणासाठी 288 आमदारांनी घेऊन दिल्लीत जायचं असेल तर आम्ही येऊ, अशा शब्दात माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
आरक्षणासंदर्भात आता जरांगे पाटलांनी एक महत्वाची बैठक बोलवलेली आहे आणि सरकारला त्यांनी म्हणजे सरकारने दिलेल्या अल्टिमेटममध्ये सरकार ती मागणी पूर्ण करेल असं वाटतं तुम्हाला?
बघा, गेले 3 दिवस maharashtra च्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व आमदारांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि हे मराठा समाजाला आरक्षण देत असताना कुठल्याही इतर समाजातल्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, ही सुद्धा आमची प्रामाणिक इच्छा आणि भावना आहे. परंतु हे सरकार किती सिरियस आहे, कारण नुसतं तारीख पे तारीख चाललंय, सातत्याने कुठेतरी आज खेळवण्याचा प्रकार हे राज्य सरकार करत आहे. राज्य सरकारने आज मराठा समाजाच्या बांधवांची सत्व परीक्षा घेऊ नये आणि हे मराठा समाजाच्या आरक्षणाचं, ज्या आरक्षणाबाबतीत खुद्द maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी भर लाख लोकांच्या मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन हे वचन दिलेलं आहे या ठिकाणी की मराठा समाजाला आरक्षण ते देतील म्हणून त्यांनी ते द्यावं. आम्ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत. आम्ही काल सभागृहात हेही सांगितलं की 288 आमदारांना घेऊन जर दिल्ली जायची गरज असेल तरी आम्ही येऊ, पण ह्या बाबतीत एकदा वाचा फोडला पाहिजे. धन्यवाद.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेली खास मुलाखत.